नमस्कार, मी सतीश गव्हाणे, Chief Transport Manager Operation. P M P M L पाऊल पडती पुढे. पंधरा ऑगस्ट रोजी पी एम पी एम एलच्या अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालिका, आमच्या सी एम डी मॅडम श्रीमती दीपा मुधोळ मुंडे यांच्या शुभ हस्ते पी एम पी एम एलच्या माध्यमातून आपली P M P M L app ही सुविधा आम्ही पी एम पी एम एल प्रवाशांना सुरू केलेली आहे. ह्या आत्ता पंधरा ऑगस्ट नंतर आत्ता जवळजवळ अडीच लाख लोकांनी हे आमची आपली P M P M L app download केलेलं आहे. रोजचे प्रवासी जवळजवळ या पी एम पी एम एल ॲपच्या माध्यमातून तीस हजार प्रवासी आम्हाला रोज तिकीट आणि डेली पास काढत आहेत. या ॲपद्वारे रिअल टाईम ट्रॅकिंग, तुमचं ऑनलाईन तिकिटिंग आणि आपण ज्या स्टॉपवर थांबलोय त्या स्टॉपवर येणारी बसेस किती वेळामध्ये येणार आहे आणि कोणते कोणते मार्गा मार्गावर त्या ठिकाणाहून बस जातील हे ह्या आपली P M P M L ॲपद्वारे कळणार आहे. तरी सर्व पुणे महानगर मधली, पुणे म्हणजे P M C, P C M C आणि पी एम आर डी एरियातील सर्व प्रवाशांना, नागरिकांना एक विनंती आहे की सर्वांनी जास्तीत जास्त सार्वजनिक वाहतूक संस्थेचा उपयोग करावा आणि हा उपयोग करत असताना प्रत्येकाने प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपली P M P M L app download करावं. आतापर्यंत अडीच लाख लोकांनी हे डाउनलोड केलेलं आहे. हे डाउनलोड करून या आपली पी एम पी एम एलच्या ॲपद्वारे तुम्ही टिकिटिंग पास, तिकीट पास सगळं काढू शकता. त्याचा यूज जास्तीत जास्त प्रवाशांनी करावा, जेणेकरून आमच्या वाहकाबरोबर म्हणजे कंडक्टर बरोबर जो सुट्ट्या पैशाचा वाद किंवा प्रवाशांना ही सुलभ, विशेषतः कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांनी याचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा व ॲपद्वारे आमचे अजून प्रवासी ही सार्वजनिक वाहतूक संस्थेशी आम्ही एक एक डिजिटल एक वेगळं नातं या प्रवाशांशी तयार करत आहोत. पहिले यू पी आय आणि आता आमच्या आदरणीय सी एम डी मॅडम यांच्या शु- शुभ हस्ते मोबाईल ॲप आपली P M P M L app आता सुरू केलेलं आहे. त्याचं जास्तीत जास्त प्रवाशांनी लाभ घ्यावा.